काका बबन नांगरे जर आज असते तर आज आमच्यावर जी वेळ आलेली ती या ठिकाणी आली नसती.
बातमी आहे, अखेर चिंचघर गावातील पाण्याच्या टाकीचा भूमिपूजन सोहळा पार, सरपंचाची गैरहजेरी दाखवून नाराजी, त्यामुळे ग्रामस्थ उपस्थित मान्यवरांमध्ये मोठी कुजबूज. आज वाडा तालुक्यातील ग्रामपंचायत चिंचघर येथील जलजीवन मिशन अंतर्गत नल पाणी पुरवठा योजना चिंचघर या योजनेचा चिंचघर गावातील टाकीच्या पाण्याचा भूमिपूजन ज्येष्ठ ग्रामस्थ व आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते पार पडला. सदर हे पाणी डोंगस्ते लघु पाटबंधारे योजना लोहपे येथून मिळाले असून ही योजना तीन कोटी पंचवीस लाखाची असून यातून चिंचघर गावाला एक लाख एक्क्याऐंशी हजार लिटर क्षमता असलेली पाण्याची टाकी याद्वारे मिळणार आहे. चिंचघर गावात जलजीवन मिशन अंतर्गत लोहपे येथे असलेल्या तलावातून विहीर खोदून वन विभागाच्या जागेतून चिंचघर गावात हे पाणी पाईपलाईनद्वारे आणले जाणार होते. परंतु अनेक महिन्यापासून पाण्याची टाकी बांधण्यासाठी आवश्यक असलेली जागा व वन विभागाच्या परवानगीसाठी गावातील काही समाजकंटकांनी आडकाठी घातली होती. परंतु आता पाण्याचे टाकीचे काम लवकरच पूर्ण होऊन महिलांच्या डोक्यावरील हंडा नाहीसा होऊन प्रत्येकाच्या घरी पाणी मिळेल. तसेच या योजनेसाठी पुढाकार घेतलेले चिंचघर गावातील माजी सरपंच बबन नांगरे हयात नाहीत असे सांगताना मनेश पाटील हे भावनाविवश झाले होते.
दहा महिने
तसेच या योजनेला बबन नांगरे यांचं नाव दिले जाईल अशी घोषणा त्यांनी यावेळी केली.
नंतर काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला आणि त्या जागेवर स्टेटस को घेतला, न्यायालयाचा स्टे मिळवला आणि गेले आठ महिने कोर्टामध्ये ग्रामपंचायतीला फेऱ्या मिळण्याची वेळ आलेली आणि आज त्या ठिकाणी आपण पर्यायी जागा निवडली आणि ती याच मान्यवरांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा सुरुवात आम्ही केली, विहिरीचं काम लोपे या ठिकाणी सुरू केलं, तेव्हा आपल्या गावातील एक ग्रामस्थ, ज्येष्ठ ग्रामस्थ जे आज आपल्यामध्ये नाहीत, का जे रोज या ठिकाणी म्हणजे दिवसाआड त्या ठिकाणी विहिरीच्या कामासाठी फेरी मारायचे. माझे ग्रामपंचायत सदस्य गिरीश पाटील संध्याकाळी झाली कामावरून आले का गिरीश, चल गिरीश आपल्याला लोप्याला जायचंय, गाडी काढायची, नाक्यावरून जाताना दोन वडापाव घ्यायचे आणि लोप्याला तिकडे जाऊन ते विहिरीचं काम चालू आहे तिथं ते वडापाव खायचे, त्याच्यात समाधान मानायचं की आपल्या विहिरीचं काम चालू झालेलं आहे. आज खरोखर आठवण येते आणि अक्षरशः ऊर भरून येतो का जर ती व्यक्ती आज हयात असती तर त्या ठिकाणी आज कदाचित हे काय आपल्या समोर चित्र दिसतं ते खरोखर दिसलं नसतं. म्हणजे भावना विवश आज या ठिकाणी मी होतो का बबन काका बबन नांगरे जर आज असते तर आज आमच्यावर जी वेळ आलेली ती या ठिकाणी आली नसती. चिंचघर या नावाने ओळखले जाईल असं मी ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो. संपूर्ण नळ पाणी योजनेला, टाकीला किंवा वाहिन्यांना नव्हे तर संपूर्ण नळ योजनेला त्या ठिकाणी बबन नांगरेचं आम्ही नाव देणार आहोत.
परंतु यावेळी उपस्थित नागरिक व मान्यवरांमध्ये एकच कुजबूज चालू होती की ग्रामपंचायत चिंचघरच्या सरपंचांची गैरहजेरी, त्यामुळे सरपंच या कार्यक्रमासाठी का नाहीत, त्यांची नाराजी आहे की काय असा प्रश्न येथील सर्वसामान्य नागरिकांना पडला होता. यावेळी शिवसेना उपनेते पांडुरंग पाटील, जागा मालक सुरेश जैन, स्वाभिमान संघटना पालघर जिल्हाध्यक्ष जितेश बंटी पाटील, युवा सेना पदाधिकारी सचिन पाटील, शिवसेना वाडा तालुका अध्यक्ष निलेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते भावेश पष्टे, डोंगस्ते ग्रामच्या सरपंच विशाल आहाडी, चिंचघर ग्रामचे सदस्य गिरीश पाटील तसेच मोठ्या संख्येने चिंचघर गावातील ग्रामस्थ व महिला भगिनी उपस्थित होत्या.